कोणताही सण असो किंवा समारंभ, गुलाबजाम तर बनवलेच जातात, पण प्रत्येक वेळी गुलाबजाम बनवण्यासाठी प्युअर खवा मिळतोच असं नाही, हो की नाही? तर म्हणून आज मी तुम्हाला दाखवणार आहे फक्त 1 कप मिल्क पावडर वापरून 100% परफेक्ट एकदम नरम आणि रसरशीत गुलाबजाम, आणि तेही खास सिक्रेट ट्रिक सहित. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी वर्षा आणि varsha's cakes & artsy तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण फक्त 1 कप मिल्क पावडरपासून छान असे रसरशीत गुलाबजाम बनवणार आहोत आणि ते 0.75 किलो वजनी प्रमाणात भरतात. तर त्यासाठी मी इथे 1 कप मिल्क पावडर घेतलेली आहे. वजनी प्रमाणात ती 100 ग्रॅम आहे. आपण साईडला ठेवून देऊ. तर आता त्याच ज्या कपाने मिल्क पावडर घेतलेली होती त्याच कपाने आपल्याला 1 कप दूध घ्यायचं आहे आणि इथं पॅन मी ठेवलेला आहे, त्या पॅनमध्ये आपण इथे दूध घालून घेऊया. तर आता इथे एक लक्ष ठेवा की मी गॅस सुरू केलेला नाही, गॅस पूर्णपणे बंद आहे आणि दुधामध्ये मी 1 चमचा आपलं गावरान तूप घातलेलं आहे. इथं गावरान तूपच घ्यायचं आहे, गावरान तूपमुळे छान गुलाबजाम होतात. आणि 2 चमचे बारीक रवा घेतलेला आहे, तो सुद्धा आपण दुधामध्ये मिक्स करूयात. तर आता इथं आणि जे मिल्क पावडर घेतलेले आहे आपण 1 कप, ती मिल्क पावडर इथं घालून घ्यायची आहे. आणि आता आपण विस्करणे किंवा चमच्याने कशानेही तुम्ही ही मिल्क पावडर आपण पूर्ण सगळी दुधामध्ये मिक्स करून घ्यायची, म्हणजे आपल्या गुठळ्या होणार नाहीत. तर आता बघा मी गॅस बंद ठेवलेला आहे, कारण गॅस जर सुरू केला तर या मिल्क पावडरच्या गुठळ्या जास्त होतात आणि आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येत नाही. त्यामुळे थंड दुधामध्येच म्हणजे नॉर्मल दुधामध्येच आपण या मिल्क पावडर मिक्स करून घ्यायची आहे आणि मिक्स झाल्यानंतरच गॅस सुरू करायचा आहे. तर आता इथे बघा मिल्क पावडर चांगली मिक्स झालेली आहे, गुठळ्या अजिबात सगळ्या मोडलेल्या आहेत आणि नंतर मी गॅस सुरू केलेला आहे. आता गॅस सुरू केल्यानंतर हे दुधाचं मिश्रण आहे ते आपल्याला सतत हलवायचं आहे, कारण हे कढईला कुठेही चिटकू नये त्यासाठी. आता बघा जे तूप टाकलेलं होतं ते सुद्धा पूर्णपणे मेल्ट झालेलं आहे आणि हे मिश्रण हळूहळू घट्ट होत आहे, कारण त्यात मिल्क पावडर आहे त्यामुळे ते घट्ट होत आहे. आणि असंच कंटिन्यू आपलं सतत ते घट्ट होईपर्यंत आपल्याला चमच्याने एकसारखं हलवत राहायचं आहे. आता बघा इथे मी 5 मिनिटं हे मिश्रण चांगलं हलवते आहे आणि हे चांगलं तर बरंच घट्ट झालेलं आहे. तर यामध्ये मी अर्धा चमचा साखर टाकलेली आहे. तर ही साखर का म्हणून टाकायची आहे ते सुद्धा एक सिक्रेट आहे, ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते. तर आता बघा हे हळूहळू चांगलं घट्ट झालेलं आहे आपलं हे मिश्रण आणि असं आता हे 10 मिनिट झालेले आहेत, आता बरंच घट्ट झालेलं आहे, परंतु तरीसुद्धा हे ओलसर आहे, यातलं ते लिक्विड आहे किंवा दूध आहे ते पूर्ण आपल्याला थोडंसं अजून परतून घ्यायचं आहे.
म्हणून ते सतत असं कढईला चिटकू नये म्हणून आपल्याला सतत हलवून घ्यायचं आहे. आता इथे गुलाबजाम बनवण्यासाठी आपण खव्याचा अजिबात वापर केलेला नाही, तर हा खवा आपण इथं मिल्क पावडरपासून तयार केलेला आहे. तर मिल्क पावडरमध्ये फॅट्स नसतात, म्हणून आपण इथं 1 चमचा तूप घालून घेतलं की तुपामुळे आपल्या या मिश्रणाला एक बाइंडिंग येईल आणि एकजीव चांगलं हे मिश्रण होईल. आता बघा हे सगळं पूर्णपणे कढईपासून निसटलं आहे, म्हणजे जरा वेगळं झालेलं आहे. अजिबात हे मिश्रण चिटकत नाही. आणि थोडंसं मी हातावर घेऊन गोळा बनवला तर चांगला गुलाबजामसारखा गोळा पण चांगला व्यवस्थित बनतो आहे, हाताला अजिबात चिकटत नाही. तर आता आपण मी गॅस बंद केला आणि हे मिश्रण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा आता व्यवस्थित झालेलं आहे अजिबात. आणि आता हे आपल्याला थंड होऊन द्यायचं आहे. हे मिश्रण अतिशय रवाळ आणि दाणेदार झालेलं आहे, एकदम खवा घातलेल्यासारखं, आणि टेस्ट पण खूप छान आहे. तर आता हे मिश्रण थंड होत आहे तोपर्यंत आपण गुलाबजामसाठी लागणारा पाक बनवून घेऊया. तर पाक बनवण्यासाठी मी इथे 1.5 कप साखर घेतलेली आहे आणि 1.5 कप पाणी घेतलेलं आहे. त्याच कपाने घेतलेलं आहे ज्या कपाने मिल्क पावडर घेतली आणि दूध घेतलेलं आहे. आणि आता गॅस सुरू करू. आपल्याला ही साखर या पाण्यामध्ये आता विरघळून घ्यायची आहे. आणि हा पाक आपल्याला जास्त घट्ट करायचा नाही, 2 तारी किंवा असं एक तार बनवायची नाही, फक्त हे उकळून द्यायचं आहे हे मिश्रण. आणि 2 ते 3 मिनिटासाठी फक्त हा थोडंसं पाक चिकट थोडंसं होऊन द्यायचा आहे. तर आता बघा साखर विरघळलेली आहे. आता या पाकाला चांगली उकळी आलेली आहे आणि आपण गॅसची फ्लेम ही मध्यम करूया आणि 3 मिनिटासाठी ही उकळी असंच उकळत ठेवूया ही पाणी. तर आता बघा हे 3 मिनिटं झालेली आहेत, मी गॅस बंद केलेला आहे आणि आपला हा पाक तयार आहे, एकदम परफेक्ट पाक झालेला आहे. आता गुलाबजामसाठी जे आपण मिश्रण बनवलं होतं तेही थंड झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता अर्धा चमचा बाइंडिंगसाठी मी मैदा घालून घेतला आणि 1/4 चमचाच फक्त आपल्याला बेकिंग सोडा घालायचा आहे. तुमच्याकडे बेकिंग सोडा नसेल तर तुम्ही बेकिंग पावडरही घालू शकता. पण आता हे चांगलं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथं बेकिंग सोडा आपला घातलेला आहे, तर तो ॲक्टिवेट होण्यासाठी मी थोडंसं पाणी हातावर घेऊन त्याचे शिंतोडे मारलेले आहेत आणि ते आता चांगलं मिक्स करून घेऊया. सोडा घातल्यामुळे हे आपले गुलाबजाम चांगले फुगतात आणि पाणी थोडंसं घातलं म्हणजे 1 चमचा पाणी मी इथं वापरलेलं आहे, त्यामुळे आपला सोडा हा ॲक्टिव्ह होतो आणि त्याची प्रोसेस सुरू होते. आता बघा हे पीठ मला थोडंसं हाताला चिकट वाटलं म्हणून मी अर्धा चमचा अजून मैदा ॲड केलेला आहे आणि तो मिक्स करून घेऊ. आणि बघा आता एवढं जे मी मिश्रण हे बनवलेलं आहे त्याच्यामध्ये मला 1 चमचा मैदा इथं लागलेला आहे. तुमचं मिश्रण थोडंसं ओलसर असेल तर 1.5 चमचासुद्धा लागू शकतो किंवा 2 चमचेसुद्धा मैदा इथं लागू शकतो. आपलं मिश्रण आपल्याला हे व्यवस्थित आपल्याला गुलाबजाम बनवता येईल असं करायचं आहे. तर बघा व्यवस्थित माझा हा हे गुलाबजामचं मिश्रण किंवा हा जो गोळा बनवलेला आहे तो चांगला मऊ झालेला आहे आणि व्यवस्थित की जास्त सैलही नाही आणि जास्त घट्टही नाही, असा मऊसूत झालेला आहे. आता आपण या मिश्रणापासून छोटे छोटे गुलाबजाम बनवून घेऊया. एकदम छोटेच बनवायचे आहेत आणि छोटासा तुकडा घेऊन आपल्या तळहातावर असा गोल करायचा आहे. तुम्ही गोल पण बनवू शकता किंवा असा लंब गोल सुद्धा बनवू शकता. मी गोल बनवत आहे. बघा इझिली आपलं हे मिश्रण चांगलं मऊ असल्यामुळे हे इझिली गोल झाला लगेच. कुठेही या गुलाबजामला स्क्रॅच सुद्धा झालेला नाही. एकदम सॉफ्ट असा हा गुलाबजाम इथे बनले जातात आणि बघा एकदम लगेच बनतात. हे गुलाबजामचं मिश्रण आपण खवा न वापरताही एकदम खव्यासारखं बनवलेलं आहे आणि एकदम रवाळ आणि दाणेदार बनवलेलं आहे. आपल्या या मिश्रणाला कुठेही, या गुलाबजामला कुठेही स्क्रॅच झालेला नाही. आणि बघा व्यवस्थित असे सगळे गुलाबजाम आपले तयार झालेले आहेत. इथे बघू शकताय तुम्ही की 1 कप मिल्क पावडरपासून आपण 28 गुलाबजाम असे बनवलेले आहेत. आता हे गुलाबजाम आपण तळण्यासाठी मी तेल घेतलेलं आहे कढईमध्ये. तेल चांगलं मध्यम गरम झालेलं आहे आणि या तेलामध्ये आता आपण गुलाबजाम सोडून घेऊयात. आता सुरुवातीला बघा तेल जास्त कडकडीत गरमही करायचं नाही, तेल मध्यम चांगलं गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आणि गुलाबजाम जेवढं आपलं तेल आहे त्या क्वांटिटीनुसार गुलाबजाम घालून घ्यायचे. मी इथं 7-8 गुलाबजाम घालून घेतलेले आहेत आणि गुलाबजाम घातल्यानंतर गॅसची फ्लेम ही आपल्याला मंदच ठेवायची आहे. आणि इथे बघा मी अशी कढई हलवत आहे. हे जसं हलवाई मिठाई बनवतात, हे गुलाबजाम बनवतात त्या प्रकारेच हे सुरुवातीला आपण झाऱ्याने गुलाबजाम हलवायचे नाहीत, कढई हलवायची. म्हणजे एकाच ठिकाणी गुलाबजाम राहिल्यानंतर गुलाबजामला असे डाग पडतात, ते डाग पडू नयेत म्हणून गुलाबजाम सगळीकडे एकसारखा भाजला जावा म्हणून हे अशी कढई फिरवायची आहे. आणि नंतर जरा थोडंसं गुलाबजामचं स्टेबल झालं की नंतर आपण झाऱ्याने एकसारखे हलवून घ्यायचे आहेत. आणि आता बघा झाऱ्याने मी असं एकसारखं हलवून घेते आहे, त्यामुळे असा गुलाबजामला एकसारखा कलर येतो. आणि गॅसची फ्लेम ही मंद असल्यामुळे आपले गुलाबजाम जास्त डार्क होत नाहीत. आणि असं मंद गॅसवर गुलाबजाम तळल्यामुळे ते आतपर्यंत तळले जातात, असा गुलाबजाम आपला कच्चा राहत नाही. तर आता बघा एक गुलाबजामला कलरसुद्धा एकसारखा छान आलेला आहे. तर आता हे तळले गेलेले आहेत, तर मी आता झाऱ्यावर काढून घेते. तेल थोडं नितळून घ्यायचं आणि जो आपला पाक आहे तो पाक आता मी गरम करायला ठेवलेला आहे, कारण गरम पाकामध्येच आपल्याला हे गुलाबजाम घालायचे असतात. तर आता इथे बघा मी एका प्लेटमध्ये गुलाबजाम काढून घेतले आणि पाक पण चांगला गरम झालेला आहे. पाक गरम झाल्यानंतर गॅस बंद केला आणि या गरम पाकामध्येच आता मी गुलाबजाम घालून घेतले आणि 2 बॅच मी गुलाबजाम तळून घेतले. तर आणि हे सगळे गुलाबजाम मी आता या पाकामध्ये घातलेले आहेत. हे गुलाबजाम आता झाऱ्याने थोडं हलवून घेऊया आणि 5 मिनिट आपल्याला हे झाकण ठेवायचं नाही. आणि इथे एक सिक्रेट ट्रिक आहे की गुलाबजामचा पाक हा गुलाबजाम घातल्यानंतर थोडासा थंड होतो, तर तो अर्धा मिनिटसाठी आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. आता बघा हा गरम झालेला आहे पाक आणि थोडासा मी असंच उघडं ठेवणार आहे आणि नंतर झाकून ठेवणार आहे. तर आता बघा 2 तास झालेले आहेत आणि हा जो पाक बनवलेला होता तो चांगला गुलाबजाममध्ये शिरलेला आहे आणि चांगले रसरशीत गुलाबजाम आपले तयार झालेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता की गुलाबजामचा कलर किती छान आलेला आहे, चांगले नरम आणि असे गुलाबजाम चांगले मऊ झालेले आहेत. एकदम परफेक्ट गुलाबजाम आपले तयार आहेत. आता हे पहा, गुलाबजाम बनवण्यासाठी आपल्याला खव्याचीही गरज लागलेली नाही. आणि इथे तुम्ही बघू शकता की बघा मी चाकूने याला कट केलेला आहे आणि इथे पहा किती छान असा जाळीदार आपला गुलाबजाम तयार आहे, हो की नाही. तर आता मी सुरुवातीला जी साखर घातलेली होती ना, हेच सिक्रेट आहे की साखर घातल्यामुळे आपल्या गुलाबजामला अशी छान जाळी पडते. बघा किती छान जाळी आलेली आहे आणि आता हे सिरप आपण किती छान दिसत आहेत, रसरशीत गुलाबजाम आपले तयार झालेले आहेत. कोणताही गुलाबजाम बघा एकदम रसरशीत आहे आणि आतपर्यंत पाक मुरलेला आहे. एकदम आतमध्ये सुद्धा कुठेही कच्चेपणा राहत नाही किंवा तळताना सुद्धा बघा कलर सुद्धा एकसारखा परफेक्ट आलेला आहे आणि आतमध्ये व्यवस्थित सगळीकडे जाळी आहे, एकदम छान की बघता क्षणी. आणि चव सुद्धा जबरदस्त आहे, एकदम खव्यापेक्षाही सुंदर चव आहे या गुलाबजामची आणि खूप छान चवीने होतात, एकदम मस्त. आणि बघा त्याचाच जरी अर्धा भाग जरी तोडला तरी किती सगळे तुकडे एकदम शेवटपर्यंत एकदम परफेक्ट असा मुरलेला आहे गुलाबजाम. मी इथे खूप साऱ्या ट्रिक्स तुम्हाला शेअर केलेल्या आहेत की गुलाबजाम बनवण्यासाठी फक्त मिल्क पावडरपासून आपण खवा कसा बनवायचा आणि नंतर आपलं हे मिश्रण चांगलं मऊ करायचं आणि गुलाबजामला जाळी आपल्या कशामुळे येते आणि असे बरेच काही ट्रिक्स तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. या सगळ्या सिक्रेट ट्रिक्सचा वापर करून तुम्हीसुद्धा छान असे रसरशीत गुलाबजाम तयार करू शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूयात पुढच्या अशाच मस्त रेसिपीजमध्ये. धन्यवाद.